खूप वेळा आपण स्वतःलाच म्हणतो, थोडं स्ट्रॉंग राहा, इतका विचार करू नकोस, सगळं ठीक होईल. पण आपण कधी असं म्हणतो का, वाह, तू किती छान वागलीस आज, मला तुझा अभिमान वाटतो, आज तू किती छान दिसत होतीस. या छान छान गोष्टी आपण दुसऱ्यांना बोलत असतो, पण स्वतःला बोलायचं मात्र राहून जातं. असं का होत असेल बरं? आपण स्वतःवर प्रेम करत नाही म्हणून, की आपण स्वतःवर लक्ष देत नाही म्हणून? मला वाटतं दोन्हीपैकी काहीच नाही. आपण स्वतःशी चांगलं वागायला विसरतो कारण आपल्याला त्या गोष्टीची जाणीवच नसते. त्या गोष्टीचं महत्त्वच आपल्याला कोणी शिकवलं नसतं. कारण लहानपणापासून आपल्याला एकच शिकवलं जातं, चूक झाली की सॉरी म्हण, यश मिळालं की पुढचं लक्ष ठरव. आणि कौतुक ते नेहमी बाहेरून मिळवायचं असतं, आतून नाही. त्यामुळे आपण स्वतःचं कौतुक कधी केलंच नाही. मग आपण खरे कोण आहोत, कसे आहोत हे आपल्याला कळलंच नाही. आपण परीक्षेत 90 मार्क मिळवतो, कोणी म्हणतं 100 का नाही? आपण दिवसभर घर, काम, जबाबदाऱ्या सांभाळतो, पण स्वतःला एकदाही विचारत नाही, आज मी किती दमले ना. एखाद्या दिवशी आपण शांत राहतो, वाद टाळतो, स्वतःला सावरतो, पण त्यासाठी स्वतःच्या पाठीवर थाप देत नाही, कारण आपल्याला वाटतच नाही की ही सुद्धा एक अचीवमेंट आहे. आणि ना आपण स्वतःशी इतके कठोर असतो कारण आपल्याला शिकवलंच गेलं नसतं की स्वतःशीही कोमलपणे बोलायचं असतं. आपण इतरांना जसं म्हणतो, तू बेस्ट देत आहेस, तू पुरेशी आहेस, तू छानच करतेस, तसंच एखाद्या दिवसाच्या शेवटी स्वतःला म्हणायला शिकायला हवं, आज मी शक्य तेवढं केलं, आज मी स्वतःला आनंदी केलं, आज मी माझ्या बाजूने उभी राहिले. ही आत्मप्रशंसा नाही, हा आत्मसन्मान आहे. आणि ज्या दिवशी आपण स्वतःच्या छोट्या चांगल्या गोष्टी ओळखायला लागतो, त्या दिवशी आपल्याला स्ट्रॉंग व्हायची आठवण करून द्यायची गरजच पडत नाही, कारण आपण आतूनच मजबूत झालेलो असतो. पण आता प्रश्न उरतो, ते हे सगळं कसं शक्य आहे? रोजच्या कामातून फुरसत मिळेल तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता येईल ना, हो की नाही? हाच विचार करताय ना तुम्ही? पण तुम्हाला माहिती आहे मूळ प्रॉब्लेम काय आहे? आपण ना स्वतःशी बोलणंच बंद केलंय. सतत आपण एकतर फोनवर स्क्रोल करत असतो किंवा मग कधी कधी उगाचच टीव्हीच्या रिमोटची बटणं दाबत बसलेलो असतो. आणि वेळेचं कारण नकोच देऊया आपण. सगळ्यांकडे वेळ खूप असतो, फक्त तो आपण आपल्याच नकळतपणे वाया घालवत असतो.
आणि आयुष्याची गाडी पुढे रेटायची म्हणून जगत असतो. पण आपला स्वतःशीच संबंध तुटला तर ह्या जगण्याला काही अर्थ उरतो का? तुम्हीच सांगा मला. आणि ह्या सगळ्याचं एक मुख्य कारण म्हणजे हा तुमचा मोबाईल फोन, तोच ज्यावर तुम्ही मला बघताय आणि ऐकताय. हे साधन खूप चांगलं आहे. खूप गोष्टी सोप्या केल्या आहेत ह्या फोननी. खूप नॉलेज मिळतं, करमणूक होते. पण आपल्याच नकळत आपण ह्या फोनचे गुलाम झालो आहोत. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला अंगठा मोबाईलवरच असतो. सतत दुसऱ्याचं आयुष्य आपण बघत असतो. आज ती इकडे फिरायला गेली, आज तो तिकडे फिरायला गेला, आज यांनी असं केलं, आज यांनी तसं केलं, तिचं घर किती मस्त आहे ना, ते दोघे नवरा बायको किती छान राहतात ना. सतत दुसऱ्याचं आयुष्य आपण बघत राहिलो तर मग स्वतःच्या आतमध्ये डोकवायला वेळ मिळणार तरी कसा? आता मी तुम्हाला आजचा सगळ्यात मोठा प्रश्न विचारते. तुम्ही शेवटचं हातात पेन कधी धरलं होतं? आठवतंय का? आठवत असेल तर चांगली गोष्ट आहे आणि नसेल आठवत तर धोक्याची घंटा ऐकायला यायला हवी तुम्हाला. कागद आणि पेनला जेव्हापासून वाली राहिला नाही ना, तेव्हापासून आयुष्यातला निवांतपणाच हरवून गेलाय. कारण पेन हातात घेतल्यावर आपण थांबतो. मोबाईलवर टाईप करताना विचार वेगाने धावतात, पण पेन कागदावर टेकताच मनाचा वेग आपोआप कमी होतो. लिहिताना आपण शब्द निवडतो आणि शब्द निवडताना आपण स्वतःकडे लक्ष द्यायला लागतो. पेनने लिहिताना आपण दुसऱ्यांसाठी परफेक्ट वाक्य बनवत नाही, पण स्वतःसाठी प्रामाणिक होतो. डोक्यात आलेला गोंधळ कागदावर उतरू लागतो आणि गोंधळ उतरला की मनात थोडी जागा मोकळी होते. आज मन जड आहे हे मोबाईलवर लिहिताना आपण स्किप करू, पण कागदावर लिहिताना आपण त्याला नावं द्यायला लागतो. आज मी थकले आहे, आज मला रडावंसं वाटतंय, आज मला स्वतःची गरज आहे. आणि ही वाक्य लिहिल्यावर पहिल्यांदाच आपण स्वतःशी खराखुरा संवाद साधतो. पेन आपल्याला आठवण करून देतं की आपली किंमत फॉलोअर्स, लाईक्स किंवा व्ह्यूजमध्ये नाही, तर आपल्या आतल्या आवाजात आहे. लिहिणं म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी लिहिणं नाही. लिहिणं म्हणजे आज आपण स्वतःशी कसं वागलो हे प्रामाणिकपणे मान्य करणं. कधी दोन ओळी, कधी एक प्रश्न, कधी फक्त एक वाक्य. आज मी स्वतःसाठी काय केलं? ही सवय लागली की आपोआप लक्षात यायला लागतं आपण कधी स्वतःला दाद द्यायला विसरतो, कधी स्वतःवर अन्याय करतो आणि कधी स्वतःसाठी उभं राहतो.
आणि मग हळूहळू थोडं स्ट्रॉंग राहा असं स्वतःला सांगावं लागत नाही, कारण पेन आणि कागद आपल्याला रोज आपल्या आतली ताकद दाखवत असतात. म्हणून आज नाही तर उद्या फक्त 5 मिनिटं काढा, मोबाईल बाजूला ठेवा आणि एक पेन उचला आणि स्वतःला विचारा, आज मला काय ऐकायचं आहे? कारण जेव्हा आपण स्वतःला ऐकायला शिकतो तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःशी बोलायला शिकणं म्हणजे लगेच सगळं सुटेल असं नाही. काही दिवस लिहिताना काहीच सुचणार नाही, काही दिवस फक्त तक्रारीच बाहेर येतील, तर कधी एखाद्या ओळीने डोळे पाणावतील. पण ते सगळं चुकीचं नाही, तो सगळा प्रक्रियेचा भाग आहे. थोडा वेळ द्या स्वतःला आणि लिहित राहा. तर मंडळी, आजचा मुहूर्त पकडा, कारण आज आहे जागतिक हस्ताक्षर दिवस. 23 जानेवारीला हा जागतिक हस्ताक्षर दिवस साजरा केला जातो. आज तो आपण सगळे अशा प्रकारे साजरा करूया. हा व्हिडिओ संपला की लगेचच एक पेन आणि पेपर घेऊन बसा, पानावर आजची तारीख लिहा आणि लिहायला सुरुवात करा. स्वतःबद्दल छान काहीतरी लिहा आणि एक अख्खं पान भरलं की बघा कसं वाटतंय. तुमचं तुम्हालाच छान वाटेल, खात्री आहे माझी. आणि खरंच तसं झालं तर मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. मी आतुर असेन तुमचे कमेंट्स वाचायला. आणि आपला नेहमीच आजचा व्हिडिओ आणि विषय जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Shabda Sanvad या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नवीन विषयासोबत. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.